ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उमेदवार व कार्यकर्ते झाले निवांत, मात्र धाकधूक कायम. एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानाचा परिणाम. जयसिंगपूर पालिकेसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान झाले. याच दिवशी नागपूर खंडपीठाने एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचं जाहीर केलं. यामुळे दोन आठवड्यांचा कालावधी मतमोजणीसाठी असल्यामुळे निवडणुकीसाठी उभे असलेले उमेदवार व निवडणुकीत राबलेले कार्यकर्ते काही जण सहलीसाठी तर काही जण सध्या निवांत असल्याचं चित्र जयसिंगपूर शहरात दिसत आहे. मात्र निवडून कोण येणार याची धाकधूक मात्र त्यांच्या मनात नक्की आहे.
जयसिंगपूर पालिकेसाठी दहा नोव्हेंबर ते तीन डिसेंबर अखेर निवडणुकीचा कार्यकाल होता. या दरम्यान अर्ज भरण्यापासून अर्ज माघारी घेण्यापर्यंत व तेथून पुढे निवडणूक प्रचारात चोवीस तास उमेदवार व कार्यकर्ते राबले आहेत. या निवडणुकीमध्ये कोट्यावधी रुपयांचा खुर्दा झाला असल्याची चर्चा शहरामध्ये आहे. मीच निवडून यावे यासाठी उमेदवाराने रात्रीचा दिवस केला आहे. मात्र दोन डिसेंबर मतदानाच्या दिवशी नागपूर खंडपीठाने अपिलात केलेल्या निवडणुका वीस डिसेंबर रोजी होत असल्याने या निवडणुकीवर तीन डिसेंबरच्या निकालाचा परिणाम होऊ नये यासाठी एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी जाहीर केली. त्यामुळे सलग वीस ते पंचवीस दिवस राबणारे हात एकवीस डिसेंबरपर्यंत शांत झाले. अनेक उमेदवार व कार्यकर्ते सहली काढले आहेत तर अनेक जण विश्रांती घेत आहेत. मग जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत धाकधूक ही राहणारच आहे. यामुळे हा विश्रांतीचा काळ धाकधुकीचा असणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.